तालुक्याचा दुर्दैव आहे की राजकारण डोळ्यासमोर ठेवून किंबहुना आज स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी एखाद्या माणसाला आयुष्यातून उठवायचं, त्याला बर्बाद करायला निघलेले आहेत काही मंडळी. माझे जे विरोधक आहेत किंवा माझ्यासमोर जे मैदानामध्ये लढाई लढायला निघलेले आहेत, त्यांनी अशा पद्धतीने ते वागतील असं मला कधी वाटलं नाही. तो जो व्हिडिओ आहे माझ्या कानावर आला आहे, काही माझ्याही जवळच्या कार्यकर्त्यांनी पाहिला आहे, मला सांगितलं आहे आणि त्या गोष्टीमध्ये मग मी नोंद केली आणि शांततेत आम्ही सगळी मंडळी बसलो आणि मग मी एक सायबरवाल्याबरोबर आम्ही कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना तो जो व्हिडिओ आहे तो आम्ही पाठवून दिला. तो व्हिडिओ पाठवल्यानंतर त्यांनी सांगितलं की प्रथम दर्शनी हा व्हिडिओ जो आहे आम्ही चेक केलेला आहे, तो हा एडिट केलेला आहे, हा फेक आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही एक ऑनलाईन सुद्धा तक्रार आता दाखल केलेली आहे. खरं तर आता तुम्हाला माहिती आहे की अत्याधुनिक काळ चालू आहे आणि प्रत्येकजण एडिट करून वेगवेगळ्या पद्धतीचे आता या सगळ्या गोष्टी आपापल्या विचाराने ते करत असतो. प्रत्येक मोबाईलला एक IP address, मोबाईलला डाटा आहे. ज्यांनी पाठवला आहे हा व्हिडिओ, ज्यांनी पाठवला आहे तो ट्रेस आउट करता येतो. आता आता ज्यांनी ज्यांनी पाठवलं त्याचा ट्रेस आउट होणार आहे 100%. मी सायबरवाल्याशी बोलल्यानंतर माझ्या लक्षात आलं. हा गुन्हा ते का करतात तर त्यांना दबाव टाकायचा आहे, किंबहुना त्याच्यावर खंडणी घ्यायची, ब्लॅकमेलिंग करायचे, असे खोटे व्हिडिओ बनवून हा प्रकार अनेक प्रतिष्ठित व्यक्तीच्या विरुद्ध झालेला आहे, हे आपण अख्ख्या महाराष्ट्रात पाहिलेलं आहे. निवडणुकीचा काळ डोळ्यासमोर ठेवून या अशा पद्धतीचे प्रकार करून आता माझ्या बाबतीमध्ये या लोकांनी शरद सोनवणे जे काम करतोय, चांगलं काम करतोय, त्या बाबतीत त्यांचा जो आज समजा सर्वसामान्य जनतेमध्ये जो आज जो टेम्पो आहे किंवा जे काही त्यांना लोकांकडून प्रतिसाद मिळतोय तो डाऊन करायच्या दृष्टिकोनातून त्यांचा हा प्रयत्न चालू आहे. हा जो प्रसारित केलेला जो कोणी व्यक्ती असेल, हा जो व्हिडिओ तो प्रथम दर्शनी त्याच्यामध्ये आरोपी होऊ शकतो, कारण तो ट्रेस आउट होईल. आता ट्रेस आउट होणं काही अवघड नाही आणि बदनामी केल्याबद्दल त्याच्यावर कारवाई तर करणार, त्याशिवाय नुकसान भरपाई पण त्याच्याकडून आपल्याला करावी लागणार आहे. येत्या 2 दिवसामध्ये सायबर डिपार्टमेंटकडून ज्यांच्याकडे हा व्हिडिओ आला व पाठवला त्यांच्यावर सक्त कारवाई करायचा आदेश किंबहुना त्या पद्धतीची चर्चा माझी डिपार्टमेंटबरोबर झालेली आहे.
या सगळ्या पाठीमागं मी पाहतोय, आज माझी सौभाग्यवती माझ्या शेजारी बसलेली माझी धर्मपत्नी, आज 32 वर्ष तिचा माझा संसार आहे. मला दोन मुली आहेत, त्यातली एक मुलगी विवाहित आहे, जावई आहे, नातवंड आहे. जेवढं स्वस्त होऊन मी खाली उतरून तेवढं मी काम करायचा प्रयत्न करतोय, तेवढं बड्या मंडळींना ते आवडत नाही. आणि ह्या निवडणुकीमध्ये कुठल्या परिस्थितीमध्ये शरद सोनवणेला आमदार होऊन द्यायचं नाही याचा चंग त्यांनी बांधलेला आहे. त्याचं उदाहरण म्हणजे आपण सर्वजण साक्षीदार आहे की त्यांनी 15 दिवसापूर्वी दोन डबे घेऊन आले शरद सोनवणे नावाचे आणि ते एक्सपोज झाले. ते दोन्ही डबे ओपन झालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ही सगळी मंडळी मला राजकारणामध्ये उद्ध्वस्त करायच्या मागे लागलेली आहे आणि राजकारणाबरोबर माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये सुद्धा मला उद्ध्वस्त करायच्या मागे लागलेली आहे. या सायबर ऑफिसरबरोबर मी बोललो आणि त्यांना जो व्हिडिओ पाठवला त्या बाबतीमधलं त्याचं ओपिनियन तुम्ही घेऊ शकता. कारण मी सचिन वाळुंज जे आमचे आहेत त्यांना मी सांगितलं होतं की तू त्यांच्याशी बोलून घ्या, हा व्हिडिओ पाठव. माझा आणि त्यांचं फक्त याच्यावर चर्चा होऊन त्यांनी तो व्हिडिओ पाठवला. तो त्यांना सचिन फोन कर त्यांना, त्यांचं काय म्हणणं आहे त्या बाबतीत ते सांगतील.
डिपार्टमेंटचे माणसं आहेत ते?
सायबर डिपार्टमेंटचे माणसं.
त्यांनी व्हिडिओ म्हणजे त्यांनी पाहून चेक केलंय?
आणि हो, पाहून चेक केला आहे आणि त्यांचा प्रथम दर्शनी त्यांनी रिपोर्ट पण सांगितलेलं आहे, ते त्यांनीच ऐकलेलं आहे. मी आज दौऱ्यामध्ये होतो, मला तो वेळच नव्हता बघायला. फोन लावते ते.
नमस्कार सर.
स्क्रीन मोठी करून आमच्याकडे दाखवा. स्क्रीन मोठी करून इकडे दाखवा.
सर, आपण ज्या व्हिडिओबाबत आपली चर्चा झाली त्याबाबत थोडासा खुलासा करायचा होता. पत्रकार परिषद चालू होती. एक मिनिट हा सर.
हा.
तेव्हा प्रथम आपण कोण आहात?
माझं नाव संयोग शेलार, सायबर विशेषज्ञ, म्हणजे फॉरेन्सिक टीम मधून मी काम करतो आणि बेसिकली बऱ्याचशा न्यूज चॅनल आपण मला पाहिलं असेल, इंग्लिश म्हणा, मराठी म्हणा किंवा हिंदी म्हणा, जे काही सायबर रिलेटेड फ्रॉड होतात त्याच्या संबंधित माझं सायबर फॉरेन्सिक म्हणून एक ऍडवाइस घेतली जाते. बरेचसे जे काही ऑनलाईन जे काही फ्रॉड होतात त्याच्या संबंधित मी पोलीस सायबर म्हणजे महाराष्ट्र पोलीस यांना किंवा बरेचसे सेंट्रल जे आहे मिनिस्ट्री त्यांना सायबर गुन्ह्याबद्दल कशा प्रकारे तपास करता येईल त्याबद्दल मी माझं फॉरेन्सिक एक्सपर्ट ऍडवाइस नेहमी देतो.
या व्हिडिओमध्ये काय आढळलं?
जो प्रारंभिक स्वरूपात मला जो व्हिडिओ प्राप्त झालेला आहे त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी जे आहेत त्या आम्हाला आढळलेल्या आहेत. जसं की आता हा जो व्हिडिओ आपण पाहतोय त्या व्हिडिओच्या संबंधित बोलायचं तर हा डीप फेक टेक्नॉलॉजी बोलतात त्याला. त्या डीप फेक टेक्नॉलॉजीचा यूज करून म्हणजे समजा कोणाही व्यक्तीचे फोटो किंवा व्हिडिओ हे घेऊन त्या व्यक्तीचा कशाही प्रकारचा मिसयूज या लेटेस्ट टेक्नॉलॉजी थ्रू केला जातो आणि डीप फेक हे इमिजिएटली पकडता येतं. त्याला त्याच्यासाठी एक विशेष लॅब असते, त्या लॅबमध्ये आपण जर तो व्हिडिओचा पूर्णपणे फॉरेन्सिक रिपोर्ट काढला तर त्यामध्ये त्याचे सर्व एव्हिडन्स भेटले जाते. आणि जर सांगायचं ठरलं तर शरद सोनवणे यांचा की आताचा जो काळ आहे इलेक्शनचा काळ, त्या इलेक्शनच्या काळात कोणी अशा प्रकारचे व्हिडिओ कोणालाही डिफेम करण्यासाठी म्हणजे बेसिकली कसं एक अजेंडा मोठं लक्षात घेऊन कोणाच्याही पॉलिटिकल व्यक्ती म्हणा किंवा सेलिब्रिटीज म्हणा, ऍक्टर म्हणा, अशा प्रत्येक व्यक्तीला अशा टार्गेट केला जातो. म्हणजे ब्लॅकमेल करण्याचा एक प्रकार आहे, त्याला सायबर वर्ल्ड मध्ये याला हनी ट्रॅप बोलतात.
ते चेंज व्हायच्या
म्हणजे बेसिकली एका मुलीबरोबर असा म्हणजे व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल वगैरे असे रेकॉर्ड बनवले जातात आणि जसं की फॅमिली म्हणा किंवा कोणी असे रिलेटिव्ह आहेत ज्यांना अशा प्रकारचे व्हिडिओ पाठवून त्यांना डिफेम करण्यासाठी किंवा त्यांच्याकडून ब्लॅकमेलिंग करण्यासाठी एखाद्या प्रकारची रक्कम घेण्यासाठी अशा प्रकारचे व्हिडिओ बनवले जातात. आणि त्यामध्ये जो हा व्हिडिओ मी पाहतोय की तो तशाच प्रकारचा एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीला कशा प्रकारे त्याची प्रतिमा जी आहे त्याच्यावरती गालबोट लावता येईल अशा प्रकारचा हा
शरददादा सोनवणे यांचा जो तुम्ही व्हिडिओ पाहिलेला आहे हा 100% फेक आहे असा तुमचा दावा?
हो, 100% फेक आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ प्रारंभिक रूपात तुम्ही स्वतः पाहिला आणि आत्ताचे शरद दादा तुम्ही जर पाहिले तर त्यावरती जो मोल म्हणजे आपण तीळ जो बोलतो, तीळ ही जन्मखूण आहे आणि जन्मखूण ही काही मिटवता येत नाही. तर तुम्ही जर तो व्हिडिओ नीट गंभीररित्या बघितला तर त्यामध्ये तुम्हाला तो नक्कीच जो तीळ आहे म्हणजे दाढी में तिनका अशा प्रकारचा तो तीळ तुम्हाला लगेच तिथे सापडेल. आणि आताच्या सध्याच्या घडीला जर तुम्ही शरद दादांना पाहणार तर त्यावरती तुम्हाला लगेचच्या लगेच समजून येईल की हा व्हिडिओ कशा प्रकारचा फेक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
Thank you sir, thank you.
Thank you, thank you.
आता बाहेर एक फ्लेक्स लागलेला आहे की मी 16 तारखेला तुम्हाला भेटायला येतोय, तो विषय नेमका काय?
16 तारखेचा विषय.
ते डॉक्युमेंटरी आहे तुमच्यावर बनवलेली तुमच्या टीमने, त्याबाबतची ती प्रेझेंटेशन आहे, ते तुम्हालाही माहीत नाही, ते थोडंसं गुप्तच आहे, गुपित आहे.
16 तारखेचं थोडंसं गुप्त आहे, मलाही माहीत नाही. या लोकांनी माझ्या डॉक्युमेंटरी तयार केलं, इतक्या वर्ष मी जे काही काम केलं त्याच्यावर माझे जी ही फर्स्ट कम फर्स्ट टीम आहे त्यांनी त्याच्यावर वर्कआउट केलेलं आहे आणि ते मलाही सस्पेन्स आहे. बोर्ड मी पण तुमच्यावर आजच पाहिलेलं आहे, त्यामुळे मलाही सस्पेन्स आहे.
तुम्ही बिगर चपलेचे फिरता, असं 10-12 दिवस झाले, काय त्रास होतो?
त्रास तर होणारच आहे ना.
कसं सहन करता?
सहन माझ्या जनतेसाठी करतो, माझ्या तालुक्यासाठी, माझ्या लोकांसाठी करतोय सगळं. मी माझ्या आयुष्यात बायको नाही पाहिजे, मुलं नाही पाहिजे. जनतेसाठी लढलो, जगलो. तिला पण माहिती आहे की मी जनतेसाठीच मरणार आहे. ती तक्रार करते माझ्याकडे नेहमी की तुम्ही स्वतःकडे बघत नाही, आमच्याकडे पण पाहत नाही, मुलांकडे पाहत नाही. पण माझी या तालुक्यामध्ये मला नेहमी संकट आली. सगळे मोठमोठे नेते मंडळी एकत्र येतात, त्यांची अडचण असली का माझा वापर करतात, माझ्याकडून काम करून घेतात. त्यांची अडचण दूर झाली का ते मला एकटं करतात, मला त्रास देतात. मी 2 निवडणूक लढवली, 3 निवडणूक, मी तिसरी लढतोय, मला एकटं पाडतात सगळे. जनता माझ्यावर आलेली. सगळे नेते मंडळी एकसारखे आहेत या तालुक्यामध्ये बऱ्यापैकी, सगळेच असे नाही पण बऱ्यापैकी. त्यांच्यावर अडचण आली का त्यांना असं वाटतं शरद सोनवणे आम्हाला मदत करावी, आमच्या पाठीमागे उभं राहावं आणि आमच्या अडचणीतून आम्हाला मार्ग काढावं. खूप लोक, मी 99% लोकांना मदत केली या तालुक्यातलं. असं कोणी नाही की ज्याच्यावर संकट आले शरद सोनवणे मदत नाही केली, अडचण असलेल्या त्यांच्या पाठीमागे उभं राहिलेलं. पण नेते मंडळीचा या तालुक्यातले अतिशय वेगळाच विचार आहे. कोणी कुणाला सिंडिकेट होतं, कोणी कुणाला भेटतं, कोणी कुणाबरोबर एकत्र जातं. काही तत्व नाही, काही विचार नाही, विचारधारा नाही. चांगलं काम करणाऱ्या माणसाला गद्दार म्हणतात. 24 तास सकाळी 7 वाजल्यापासून दिवस चालू होतो रात्री 2 वाजेपर्यंत. आणि या खुर्च्यांच्या लढाई चालू आहे तालुक्यामध्ये. खुर्च्या कशासाठी पाहिजे, आमदारकी कशासाठी पाहिजे कुणालाच माहीत नाही, पण आमदार व्हायचं आहे अशी स्पर्धा चालू झालेली आहे. मला या आजच्या कालच्या या जो व्हिडिओ व्हायरल झाला खोटा, त्याचा मला खूप क्लेश. मी माझ्या बायकोशी एक शब्द पण तोपर्यंत अजूनपर्यंत बोललेलो नाही. हे लोक जे आहेत ना बदमाश लोक, त्यांना असं वाटतं की खुर्ची काही सर्वस्व, पण खुर्चीच्या पाठीमाग काही माणसं आहेत, काही त्यांच्या भावना आहेत. तुम्ही माझ्याबरोबर खुल्या मैदानात स्पर्धा करा ना, मैदान खुलं आहे ना. मी 2 कामं चांगले केले, तुम्ही 5 कामं चांगली करा आणि लोकांना जिंका ना. लोकांना जिंकायचं नाही. लोकांना जळीत झालं, अपघात झाला, संकट आली, शिक्षण असेल, हॉस्पिटल असेल, त्याच्यामध्ये मदत करायची नाही.
आणि मग चांगल्या माणसाला, काम करणाऱ्या माणसाला, माझ्यासारख्या माणसाला त्रास देत बसायचं. ते दोन्ही शरद सोनवणे आणले ना, ते आमच्या टीमने सगळं व्हेरीफाय केलं. किती वाईट प्रकार केलेला आहे. 15-15 लाख रुपये कॅश त्यांना दिले, एक गाडी त्यांना दिली. त्यांची परिस्थिती अशी आहे, ते लोक गेले, त्यांनी मला सांगितलं, आम्हाला आश्चर्य वाटलं. अतिशय झोपडीत राहतोय तो माणूस, गाडी हे त्याच्या विचारातील पण नाही. त्यामुळे आपण जे म्हणतो की त्रास किती आहे साहेब, त्रास हा असा आहे की जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत लोकांसाठी, आणि ज्या दिवशी जाईल त्या दिवशी मात्र माझ्यासारख्या माणूस समाजाच्या लक्षात येईल की बाबा कोण होता तो माणूस की जो छत्रपती शिवरायांच्या नावाचा विचार करत होता. 18 ते 65 वर्ष महिलांना विमा द्यायचा आहे, विमा करायचा आहे, त्यांना 10 लाखाचा विमा दिला पाहिजे. अशा पद्धतीचा जो विचार मी करतो, बेघरांना घर द्यायचा मी विचार करतो. मी खरं तर खूप सर्वसामान्य कुटुंबातला आहे, खूप सर्वसामान्य साहेब. माझी बायको साक्षीला आहे. आम्ही खूप संघर्षातून उभे राहिलेले लोक आहे. मी ना कारखानदाराचा मुलगा आहे, माझ्याकडे साखर कारखाना नाही आहे आणि नाही मी आमदाराचा पुत्र आहे. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. आमच्या वडिलांनी खूप कष्ट केले, आम्हाला लहानाचं मोठं केलं. मेहनतीने घडलोय आम्ही, मेहनतीने सगळ्या गोष्टी आणल्यात. वेळ प्रसंगी कर्जबाजारी झालोय, पण या समाजाचे हातात घेतलेलं काम सोडलं नाही. कोरोनानंतर तर एवढं मोठं संकट माझ्यावर आलं, पण कोरोनामध्ये सुद्धा लोकांना आम्ही अन्नधान्य पुरवलं, अपंगाला 200 रुपये दिले. समाजाचं करावंसं वाटतं म्हणून आम्ही काम करतो, पण थांबणार नाही. छत्रपती शिवरायांचा DNA आमच्यामध्ये आहे, ते रक्त आमच्या अंगात आहे. मी थांबणार नाही. मला न्याय माझी जनता देईल. नेता नसलं तर काय झालं, नेते नाहीत माझ्याबरोबर कोणी, पक्ष नाही आज कुठला माझ्याबरोबर, पण मी आहे जनतेबरोबर. जनता काय करेल? 2014ला या जनतेनेच मला महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये पाठवलं होतं. जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे.
आणि जो झालेला जो सायबर क्राईम आहे तो सुद्धा अतिशय निंदनीय आहे. पण ठीक आहे, तुम्ही आज अचानक आले, मला हा प्रश्न विचारला. आज आम्ही दोघेही खूप दिवसानंतर एका रॅलीमध्ये होतो, कारण का तर संपूर्ण तालुक्याभर रिक्षाचं चिन्ह आपलं पोचवायला पाहिजे. कारण माझ्याकडे 14 दिवस होते, माझ्याकडे काय लांबचे काय असे फार दिवस नाही. आता 2-3 दिवसांनी 18ला प्रचार संपेल, 20ला मतदान होईल आणि ते चिन्ह पोहोचवण्यासाठी आम्ही दोघे आज एकत्र रॅलीमध्ये होतो. त्यामुळे तिचा आणि माझा आज भेट झाली आणि आज आम्ही दोघं एकत्र आलो. कधी कधी मला झोपायला पहाटेचे 4-5 वाजता, त्यामुळे आमचं बोलणं होत नाही. सकाळी लवकर उठून मी जातो 7 वाजता. तर असं एकंदर आयुष्य आहे आमच्या दोघांचं, जे मी समर्पित झालो म्हणून माझ्या पाठोपाठ माझी बायकोही समर्पित झाली. आता हे आम्ही सांगू शकत नाही की आम्ही कुठल्या स्टेजवर काम करतो, पण ठीक आहे, शिवभूमीचा सेवक म्हणून काम करायची संधी मला मिळालेली आहे. ते काम जे हातामध्ये घेतले, जो वसाने वारसा घेतला, ते काम चालू राहील. निकालाचं मला माहीत नाही की जनता काय करेल, परंतु 100% आम्ही जे काम हातामध्ये घेतलंय ते काम लोकांपर्यंत घेऊन जायची जबाबदारी
शरद एक पहाडासारखा पुरुष आज त्यांच्या डोळ्यात अश्रू पाहायला मिळाले.
आहे. आता काय आलंय, मी लढणारा कार्यकर्ता, रडू मला फार जवळ नाही, रडू मला फार लांब आहे, कारण वेदना होतात ना. शेवटी मी पण माणूस आहे, त्यामुळे ठीक आहे, माणूस आहे हे सिद्ध झालं ना. मला पण भावना आहे, मला पण इज्जत आहे, मला पण कुटुंब आहे, माझं नाव आहे, माझी पत्नी आहे, माझी मुलं आहे. त्यामुळे काहीतरी अशा भावना होणार नाही.
सीमाताई, दादांच्या डोळ्यात आम्ही अश्रू पाहतोय, तुमच्या काय?
30 वर्ष मी प्रपंच केलाय. जसं ते बोलले की आयुष्य संघर्षातून आम्ही लढलोय, तसं जगलोय आम्ही. ह्याच्या आधी मी खूप रडली, पण ह्या माणसाची हे ध्येयवेडेपणा बघून आहे ना माझे अश्रू सुकलेले. मी खूप वेळा रोखण्याचा प्रयत्न केला की नका हे सगळं, कारण मागच्या वेळेस जो त्रास झाला आम्हाला, मी तो अजूनही विसरलेली नाही. एवढी कामं करून असला अपयश मी नाही पचवू शकत.
त्यावेळेस जे मी रडले ते कदाचित मी शेवटचं रडले.
सीमाताई, विरोधक असे खोटारडे <clears throat> किंवा खोटे व्हिडिओ प्रसारित करतात, कुठेतरी दादांना बदनाम करण्याच्या दृष्टीने सगळं चालू आहे, कसं पाहता तुम्ही?
काही नाही, वरती परमेश्वर आहे, तो न्याय देतो. मला ह्या विषयावर काय बोलायचंच नाही. मुळात म्हणजे मी त्या व्यक्तीचं नाव नाही आता घेणार, पण मी त्या व्यक्तीला फक्त एक सल्ला दिला होता की ही निवडणूक आमदार येतील जातील, पण आपण रिलेशन टिकवायचे, आपण नातेवाईक आहेत. तेव्हा ती व्यक्ती हो म्हणाली. त्याच्यानंतर हे डमी उमेदवार, ह्याच्यातून आपण काय समजायचं? मी तिथंच निशब्द झाले. राजकारण एवढं खालच्या थराला आणि वैयक्तिक गोष्टींवर घडणार असेल तर आपण काय लोकशाहीला न्याय द्यायचा? माझा स्वभाव असा रागीट आहे, मी स्पष्ट आहे. मला या कोणत्याही गोष्टीचा काही फरक पडत नाही. माझा माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे. त्या माणसाचे कष्ट मी सगळं जवळून बघितलेले आहे. माझा देवावर विश्वास आहे, माझा जनतेवर विश्वास आहे. आज विचार करा, दादांसारखं कणखर नेतृत्व, एवढं बोलून इतकं पहिल्यांदा दादा रडले म्हणजे बिबट्या सफारीच्या टायमाला मी त्यांना पहिल्यांदा रडताना बघितलं. ह्याच्या आधी कधीही ते असं रडले नाही. काहीच्या काही आरोप व्हायला लागले, काही उत्तर नाही ह्या गोष्टीला. आता माझा माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे, माझा जनतेवर विश्वास आहे आणि पहिली गोष्ट माझा परमेश्वरावर विश्वास आहे. मी स्वामी भक्त आहे. हे कष्ट वायाला जाणार नाही आणि ह्या गोष्टीची प्रचिती तुम्हाला सगळ्यांना येणार आहे.